चाळीसगाव शहर police station C C T N S गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौवेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच तीनशे एकतीस तीन दिवसाची घरफोडीप्रमाणे अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या समांतर तपासामध्ये आरोपी निष्पन्न करण्यात आले. कैलास चिंतामन मोरे राहणार मोहाडी धुळे, राहुल प्रभाकर अहिरे सोनगीर धुळे, जयप्रकाश यादव उत्तर प्रदेश, वीरेन ठाकूर उत्तर प्रदेश. तरी त्यापैकी आरोपी क्रमांक दोन हा मिळून आल्यानं त्यानं त्याच्या साथीदारांच्या मदतीनं हा गुन्हा केल्याचं कबूल केलंय. सदरचा गुन्हा उघडकीस आणून त्यास गुन्हा करताना वापरलेली कार, I twenty वाहन व इतर मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही करता चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. सदर कारवाई ही P S I Shekhar Domale, head constable Muralidhar Dhangar, police Naik Deepak Mali, police constable Mahesh Patil, Bhushan Shelar, police constable Sagar Patil, Deepak Chaudhari तसंच भरत पाटील या पथकानं केली आहे. आरोपीकडे केलेल्या तपासामध्ये त्यानं सोबतच्या इतर आरोपींसह मागील काही दिवसात जळगाव शहरात, संभाजीनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा अशा ठिकाणी अशाच प्रकारचे गुन्हे केल्याचंही सांगितलंय. पांडुरंग भांगरेसह मलिक शेख, चाळीसगाव.